सर्व नागरिक इथं जेवढे जमलेले आहेत त्यांना ही सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज अंतर्गत प्रमुख जिल्हा मार्ग 18 वरील अतिक्रमण पोलीस संरक्षणात काढायचं कारवाई चालू आहे. माझं सर्व गावकऱ्यांना नम्र निवेदन आहे की या अतिक्रमण मोहिमेमध्ये काढण्यासाठी ज्यांचा कुणाचा इथं सहभाग, अडथळा करण्यासाठी ज्यांचा कुणाचा सहभाग नाही असं जे समजतात त्या सर्व नागरिकांनी इथून तात्काळ निघून जावे असं माझं तुम्हा सर्व लोकांना सांगणं आहे. दुसरं एक सूचना आहे, माननीय जिल्हा दंडाधिकारी बीड यांची काल दिनांक 30/1/2025 रोजीपासून मुंबई पोलीस ऍक्ट 37(1)(3) प्रमाणे जमावबंदीचे आदेश लागू असल्याने आपण इथं कोणत्याही प्रकारचं निवेदन न देता मोठ्या प्रमाणात जमाव निर्माण केलेला आहे.
तुम्ही बोलता साहेब, म्हणजे तुम्ही छत्रपती द्वेषी दिसायला लागलात साहेब. हा, आज कुणीच द्वेष करत नाही असा द्वेष इथं पहिल्यांदा आम्हाला बघायला मिळतोय. दुसऱ्या देशामध्ये छत्रपतींची जयंती घेत आहेत, ते तर छत्रपती मराठ्यांचे पण ना.
हा, ते बांधव होते आमचे.
मी खाकी वर्दीची मुलगी आहे, स्वातंत्र्य सेनानीची नात आहे, माझी ओळख तुम्हाला सांगते आणि मी माझं नाव सांगायची गरज नाहीये. पण जर आमच्या पुतळ्याला जर तुमचा विरोध असेल तर हे गाव इथून हलणार नाही, त्याची जिम्मेदारी माझ्यावर पहिला गुन्हा नोंद करा. चला नाही आता सर, तुम्ही ना ह्यांना इथून घेऊन जावा गुढी, नाही तर गावातला कलह वाढवला म्हणून ह्यांच्यावर गुन्हा पहिला दाखल करा.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही
पहिला गुन्हा ह्यांच्यावर दाखल करा. तुम्ही आमच्या जातीमध्ये 18 पगड जातीमध्ये वाद निर्माण करताय, त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल करा. नाही सर, आता प्लीज मी आता तुमची बाजू आहे.
अरे आमचं बाजू तरी ऐकून घेणार आहेत का मॅडम तुम्ही?
अगोदर ह्या जागी पूर्वीचा चौक होता. सुशोभीकरण ग्रामस्थांनी मिळून ऐकून घ्या, 2 मिनिट थांबा. तुम्हाला चुकीची माहिती मिळाली. पहिली गोष्ट, गावानं विचार करा, गाव पुन्हा असं त्याला समोर उघडा पाडा सगळेजण. पहिला मुद्दा ऐका ऐका ऐका, बोलू द्या एक एक मुद्दा, लिंक तुटल ती गबासा. शेंडगे साहेब, आपणा चांगले जाणकार आहात. आनंदगाव शांत आहे. पोलीस स्टेशनला आतापर्यंत पूर्ण सहकार्य आनंदगावचं, कुठलाही बंदोबस्त लागत नाही. एवढी मोठी यात्रा होते परिसरात तरी पण हा पुतळ्याचं नियोजन नसताना तुम्ही बाऊ केलेला आहे या गोष्टीचा आणि अफवा पसरली, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवून तुम्ही स्वतः प्रकरण लांबवर वाढवलं असं वैयक्तिक माझं मत आहे. प्रकरण वाढत नव्हतं, काही नव्हतं. अजूनही शब्द देतो, गाव शांत शांत राहू द्या. जमावबंदी असेल हे तुमच्या गाड्या नियंत्रण आल्यापासून हा जमा झालेला इथं. आलं लक्षात? तुम्ही आलात, प्रत्यक्ष वाहन येऊन आलात म्हणून हा जमावबंदी आलेला आहे.
तर तुम्हाला अजूनही सांगतो, हे गोष्ट बीड जिल्ह्यात वातावरण चिघळलेलं आहे, शांत नाही. अजून याला ठिणगी लावायचा कुणी प्रशासनानं प्रयत्न करू नये. गावातील आम्ही नागरिक तुम्हाला अजून शब्द देतो, आम्ही पुतळा सध्या तरी बसवणार नाहीत. आणि जर प्रशासनाचा जास्तच विरोध असेल तर नाही तर तो विचार केला जाईल, आमच्या मध्ये ज्यांनी नव्हता तो. तर हा विषय जर इथंच थांबवला, आज आनंदगावात आहे, तालुक्यावर जिल्ह्यावर गेलाय, हा वरच्या लेवलपर्यंत महाराष्ट्राभर विषय गाजवायचा आहे का इथं स्टॉप करायचा आहे, हे तुमच्या हातात आहे.
लाईव्ह करा रे पोरांनो.
हा
पुढं गाव आहे, तिकडे गाव आहे, सगळीकडे चौक आहे. ऐका ऐका, माझं पूर्ण ऐकून घ्या मॅडम. सगळीकडे चौक आहेत, ते चौक आहेत, तिथं दरवर्षी जयंत्या साजऱ्या होतात, सार्वजनिक कार्यक्रम होतात, सगळे एकमेकाला सहकार्य करतात, कुठलंही दुमत नाही. परंतु मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे मला सांगता की राजमुद्रा करतोय, राजमुद्रा करतोय, एवढं मोठं कन्स्ट्रक्ट, ऐका ऐका, ठीक आहे, तुम्ही म्हणजे काय गाव सगळे गाववालेच आहेत ना, तुम्हाला बोलतोय म्हणजे तुम्ही गाववाल्यासारखं डायरेक्ट एवढं मोठं कन्स्ट्रक्शन केलंय, ह्याचं एक तरी सर परवानगी काढलंय का?
गाव करतोय. कोणतं
कुठं आहे?
अहो, दाखवा, असेल तर दाखवा ना.
PWD रस्ता आहे साहेब हा. अहो शेतकरी एखादा पाईपलाईन खांदून देतो तर तो परवानगी काढतो.
रस्त्यावर नाही ना पण सर. झोपले होते का एवढं बांधूस
पीडब्ल्यूडीचं पत्र आहे आम्हाला, ग्रामपंचायतच्या गावठाणमधलं, तुमचं तुम्ही त्या लेवलवर बघा म्हणून. पीडब्ल्यूडीचं आम्हाला पत्र
कुठं आहे ग्रामसेवक?
ठीक आहे तुम्हाला पीडब्ल्यूडीचं पेपर आहे.
किती आहे तुम्ही समोर? कुणाचा आहे ही जागा मला तुम्ही सांगा. तुम्ही एक सरकारी अधिकारी आहे, हे PWD
BNC म्हणते ग्रामपंचायत, ग्रामपंचायत बीएनसी.
नाही नाही, हे तुमच्या गावचे ग्रामविकास अधिकारी आहेत.
ओके,
यांचं काय म्हणणं आहे की कुठल्या अथॉरिटीची जागा आहे?
नाही, त्या दिवशी ते ब्याऐंशीचे साहेब आलते, हीच होते, तर हे म्हणले अर्धी आमच्या ह्याच्यात येते आणि अर्धी गावठाणात येते.
बरं ऐका ना, तालुक्यात जेवढ्या तेवढ्या पाडा आमच्या आमच्या हाताने पाडतो आम्ही.
तिकडे घ्या, काही बोलत नाही.
थांबा थांबा एक मिनिट थांबा. ओ बीएनसीचे कोण साहेब आहेत ती तालुक्यातल्या जेवढ्या तेवढ्या पाडा आमच्या हाताने आमच्या आम्ही पाडू.
हा, पाडा पाडू, आमच्या पाडू. सगळ्यात पाडायच्या पुन्हा. करा चालू.
ऐका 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 ऐका,
आनंदगाव मध्ये चाला का अधिकार त्यांचा? हा.
नाही नाही, ऐकून घ्या. आम्हाला गावातलं, मी कसं आहे, मी एक सरकारी अधिकारी आहे, मी इथला ठाणेदार आहे. 60 गावात, ऐका माझं पूर्ण ऐकून घ्या, 60 गावाचं लॉ अँड ऑर्डर हँडलिंगची जबाबदारी माझा आहे आणि मी स्वतःहून फोर्स घेऊन इथं काय परिस्थिती चिघळवायला आलेलो नाही. तसा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. माझं एकच म्हणणं आहे की तुमचे ग्रामसेवक आहेत, हे PWDचे अधिकारी आहेत, ही जागा आहे PWDच्या हद्दीतली आहे, तुमचं ग्रामसेवक समक्ष सांगितले.
ओके,
असं असताना जर त्यामधलं एवढं मोठं एक्सपान्शनचं बांधकाम केलंय, त्याचं एक रितसर एक किरकोळ परवानगी PWDची नाही. आणि तुम्ही ऐका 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 ऐका, तुम्ही एवढं मोठं लोक एका चुकीच्या कामासाठी तुम्ही,
तर आम्हाला वेळ द्या, रितसर परवानगी घेऊ आम्ही. रितसर वेळ द्या, थोडा वेळ द्या, परवानगी घेऊ रितसर वेळ द्या आम्हाला. शांत राहू आम्ही, वेळ द्या थोडा, परवानगी.
बाप आमचा.
आम्ही शांततेत बोललोच असतो.
कालवा करू नका रे, बसा रे थोडं खाली. कालवा करू नका, बसा थोडं थोडं बसा, काय होत नाही.
रीतसर परवानगी घेतो, आम्हाला वेळ द्या, वेळ द्या, रीतसर परवानगी देतो आम्ही.
तुमचा हे अतिक्रमण हटवायला स्पष्ट विरोध आहे, तुम्ही काढू देणार नाही ते.
अजिबात नाही, गाव आहे ना साहेब, गाव आहे, गावापुढे कुणाच चालणार नाही.
हाच विषय आहे.
अहो, अख्ख्या गावानं पाच पाच पैसे करून भरले ना, कसं पाडू दे?
कुणाचं गावाचं मन दुखू नका साहेब.
तर आम्हाला तुमच्या पुढे कळकळीची विनंती आमची,
एक मिनिट तुम्हाला कळकळ
आम्ही रीतसर परवानगी
साहेब.
तुमच्या पुढे आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही असं करू नका.
मुद्दा लहान राहणार नाही, त्याच्यामुळे काय करा, तुम्हाला रीतसर परवानगी देतो, काही करत नाही, पुढे शांत राहा, आम्ही शांत राहतो. थांबा, एकनाथ शिंदे साहेब येत आहेत, थांबा.
हा
सगळे बसा बसा बसा.
माझं सोल्युशन आहे तुम्हाला. अरे यार, ऐकून तरी घ्या.
वरी बसा पोरांनी तिकडे वरी बसा. त्याच्यावर वरी बसा सगळे जण, तिथं वरी बसा, आता उतरू नका खाली, वरी बसा सगळे.
सर, परवानगी घेऊन लोक बसले. काय प्रॉब्लेम नाही का? आणि वर्दी काढली तर आम्ही पण पब्लिक आहोत. मग आमच्या काय भावना नाही आहेत का? आमचं म्हणणं एक आहे की जे करायचं ते कायदेशीर करा, परंतु एवढं मोठं तुम्ही कन्स्ट्रक्शन करून ठेवलंय, साधी परवानगी घेतली नाहीये, म्हणून ही कारवाई आहे.
ऐका ना.
ए, जेव्हा परवानगी घेऊ तेव्हा बसू म्हणाव त्यांना.
दाखवा दाखवा.
सांगा त्यांना, जेव्हा परवानगी घेईन तेव्हा बसू म्हणू आम्ही. तेव्हा बसू. हा, द्या विषय सोडून म्हणा. चला, तुमचं आणि आमचं मिटलं म्हणा. जेव्हा परवानगी घेत.